त्याचा दुसरा प्रश्न असा होता की हा शेअर बाजार चालतो कुठं? पूर्णपणे ऑनलाईन असतो आणि मुख्य दोन बाजारपेठ आहेत, एक NSE, दुसरा BSE. BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. आता आपण BSE बद्दल बोलू. BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचं नेतृत्व सेन्सेक्स करतं. सेन्सेक्समध्ये ॲक्च्युली 30 शेअर असतात, जे हमेशा त्याचा पॅराग्राफ पॉझिटिव्ह असतो. प्रत्येक पॅराग्राफमध्ये तो पॉझिटिव्ह असतो, म्हणून तो टॉप 30 मध्ये टिकून असतो तो शेअर कंपनी. आणि त्या कंपनीमध्ये थोडाफार जरी बदल झाला तर जो टॉप 31 वाला आहे तो याला डावलून तो वर येतोय. म्हणून हमेशा या सेन्सेक्समध्ये हमेशा टॉप 30 ज्या कंपन्या असतात ते एकदम टॉप लेवलच्या असतात भारतात. भारतातील एकदम टॉप लेवलच्या कंपन्या म्हणजे ते टॉप 30 मध्ये, सेन्सेक्स टॉप 30 मध्ये टॉप कंपन्या असतात. तसेच NSE मध्ये तसेच टॉप 50 कंपन्या NSEचं नेतृत्व करतात. NSEचं नेतृत्व करण्यासाठी भारतातील मुख्य मोठाल्या कंपन्या ज्याचा सतत पॉझिटिव्ह पॅराग्राफ असतो आणि सतत ग्रोथ करत असतात त्या कंपन्या, म्हणून त्या टॉप 50 किंवा टॉप 30 मध्ये असतात. या कंपन्याचा पॅराग्राफ थर्मामीटरमध्ये जसं आपल्याला कळतं की तापमान वाढलं की पॅराग्राफ वर जाणार आणि पारा वरी जाणार आणि तापमान घटला की पारा खाली येणार, तसाच सेन्सेक्स आणि निफ्टी 50 हे एक पॅराग्राफ आहे BSEचा आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा. तर यामध्ये काय होते, जसं मार्केट वरी गेलं म्हणजे टॉप कंपन्या जर चांगलं करत आहेत तर ते पॅराग्राफ वर जाईल आणि कंपनीमध्ये काही अडचणी आल्या तर पॅराग्राफ खाली येतो आणि कंपनी जर चांगला ग्रोथ करत असेल तर पॅराग्राफ वर जातं. तर हे काही चार्ट पॅटर्न असतात, जसं candlestick pattern, line pattern, जपानी पॅटर्न, जपानी कॅन्डलस्टिक पॅटर्न पण आहे. अशा बरेच जे इंडिकेटर आहेत, चार्ट पॅटर्न आहेत, ते आपण पुढे बघूया. आपण फक्त आज बेसिक बघतोय की मार्केट कसं काम करते. मार्केटमध्ये म्हणजे BSE वर चाललंय का खाली येते, खाली आलं तर काय कारण आहे खाली येण्याचं, कोणता शेअर खाली जाते म्हणून BSE पूर्ण खाली येते. वेटेज असतं, प्रत्येक कंपनीचं वेटेज असतं. आता निफ्टी 50 मध्ये HDFC बँकचं सर्वात जास्त वेटेज आहे, त्याच्यानंतर रिलायन्स आहे, SBI life आहे, ह्या कंपन्याचं वेटेज आहे. त्या वेटेजनुसार ज्या कंपनीमध्ये जास्त जर दबाव असेल तर तसं तो ग्रोथ म्हणजे पॅराग्राफ काम करतं खाली किंवा वर. तर आपण हे पुढे बघूयात. आता आपण फक्त बेसिक बघतोय की नेमकं आहे तरी काय, मार्केट काम कसं करतं.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.